ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षयमामृता. हर हर महादेव. ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये भगवान शिवशंकरांचे अमावस्या दिवशीचे खास उपाय, पितृदोष उपाय, माता लक्ष्मी उपाय पाहणार आहोत. अमावस्या तिथी माता लक्ष्मीची आवडती तिथी म्हणावी लागेल, कारण दिवाळीत लक्ष्मीपूजन हे आवश्यक येते. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी सुद्धा अमावस्या महत्त्वाची आहे. अमावस्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाणं केलं किंवा सूत्रपठण केलं किंवा अमावस्येला तुळजाभवानी माता जगतजननी जगदंबा यांचे कुंकुमार्चन केले, या सगळ्या गोष्टी उपासनेचा लाभ करून देतात आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते. सध्या हा पितृपक्ष चालू आहे आणि येत्या 21 सप्टेंबरला म्हणजे रविवारी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ हा शनिवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 12:36 होत आहे आणि 21 सप्टेंबर रोजी रविवारी रात्री 1:23 समाप्त होत आहे. उदयतिथीनुसार सर्वपित्री अमावस्या 21 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी असणार आहे. पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्त्वाची असून या सर्वपित्री अमावस्याला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी पितरांना मोक्ष मिळत असते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सर्व अज्ञात ज्ञात पितरांचे श्राद्ध करण्याचे महत्त्व आहे. विशेष ज्यांची मृत्यूची तारीख माहीत नसेल, तसेच काही कारणाने पितृपक्षामध्ये शांती करणं राहून गेलेले असेल तर अशा सर्वांचं श्राद्ध या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केलं. त्या दिवशी केलेले श्राद्ध आणि पिंडदान यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद हे कुटुंबाला मिळत असतात, ज्यामुळे घरात आनंद, सुख, समृद्धी येत असते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्यामुळे व्यक्तीला जीवनातील सर्व संकटापासून मुक्ती मिळते. सर्वपित्री अमावस्या पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी पितरांचे विधिपूर्वक पूजन करून त्यांना तृप्त केले जाते, कारण या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते त्यांच्या नातेवाईकांकडे आलेले असतात आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ते जेवण करून पुन्हा पितृलोकामध्ये जात असतात. जर आपण पितृपक्षामध्ये किंवा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी श्राद्ध केले नाही, तर्पण केले नाही तर आपले पूर्वज जे आहेत, पितृ जे असतात तर ते उपाशी पितृलोकामध्ये जात असतात आणि वर्षभर ते उपाशी राहत असतात, ज्यामुळे आपल्याला पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो. त्यामुळे प्रत्येकाने पितृपक्षामध्ये तुम्हाला काही करणार नाही जमले तर आवर्जून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी श्राद्ध हे आवर्जून करावे. धार्मिक दृष्टिकोनातून सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी श्राद्ध, पिंडदान करण्यासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. तस असे व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी उपाय पाहणार आहोत. आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे काळे तीळ अर्पण केल्याने सर्व कामात यश मिळेल, अडकलेली कामे पूर्ण होतील, 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असे हे काळे तीळ कुठे अर्पण करायचे आहेत, कधी अर्पण करायचे आहेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये आपल्या पित्रांसाठी ओम पितृदेवो भव असे कमेंटमध्ये लिहा. तर हे उपाय आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. पितृपक्षाच्या या 15 दिवसाच्या काळामध्ये आपले पूर्वज असतात तर ते पितृलोकातून वरती आलेले असतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचे सर्व दुःख दूर होऊन तुमचे भाग्य बदलू लागेल. सर्वात प्रथम हा उपाय करण्या अगोदर सर्व पितृ अमावस्याला तुम्हाला एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे. तर पहा, जर या पितृपक्षामध्ये तिथीनुसार तुमच्याकडून तुमच्या पितरांचं श्राद्ध हे केलं गेलं नसेल तर तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी श्राद्ध हे आवर्जून करायचं आहे. तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, फक्त थोडासा दही भात तुम्हाला बनवायचा आहे आणि हा दही भात तुम्हाला कावळ्याला, कुत्र्याला, पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. एवढे तुम्ही केले तरीसुद्धा तुमचे पितृ जे आहेत ना ते तुमच्यावरती प्रसन्न होत असतात. जर तुमचे सासू सासरे हयात असतील तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे करायचा आहे, कारण पितृदोष हा एक फक्त एका पिढीचा नाही तर तो 3 पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो आणि त्यामुळे आपल्याला आपले पूर्वज जे आहेत तर ते प्रसन्न करायचे असतात, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतात. म्हणून आवर्जून प्रत्येकाने पितृपक्षामध्ये नाही शक्य झालं तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा काळ्या तिळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा आपल्या हातून किंवा आपल्या घरातील वडीलधाऱ्याकडून पितरांसाठी काही सेवा घडत नसेल तर आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो, ज्यामध्ये आर्थिक समस्या या खूप जास्त येतात. म्हणजे आपण कमावलेले पैसे कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरातून बाहेर जात असतात, जसं की आजारपण असेल, आणखीन काही फालतू किरकोळ खर्च असतील, अशा मार्फत आपले पैसे हे सतत खर्च होत असतात. जर अशी स्थिती तुमच्या घरामध्ये असेल तर 100% तुमच्या घराला पितृदोष हा लागलेला आहे किंवा कोणत्याही कामाला सुरुवात केल्यानंतर त्या कामामध्ये अपयश येतं, कोणतेही काम हे निर्विघ्नपणे पार न पडणे, घरातील मुलाबाळ आहेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणीसुद्धा पितृदोषामुळे येत असतात. म्हणजेच घरात मुलं असतील तर सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, उद्धटपणे बोलतात किंवा मुलं सतत आजारी देखील पडत असतात किंवा लग्नाचे वयाचे मुले असतील, मुलं मुली असतील तर त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नाही, भरपूर शिकलेले असतात परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही, यासारख्या समस्यासुद्धा. तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो किंवा घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतात, घरामध्ये शांतता राहत नाही, तर ही सगळी पितृदोषाची लक्षणे आहेत. आणि यापैकी कोणतीही घटना जर तुमच्या घरामध्ये घडत असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण जो उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर तो उपाय फक्त आपण पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करू शकतो.
पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. कारण पहा, तिळाचा उपयोग जो आहे तर तो जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारामध्ये केला जातो. तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म खूप जास्त असतो. तिळाचा संबंध हा शनिदेवाशी सुद्धा आहे. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य वस्तू आहे तर ती म्हणजे काळे तीळ. धर्मशास्त्रानुसार असे मानले जाते की काळे तीळ हा पितरांचा आहार मानला जातो. त्यामुळे तुम्ही जर सर्व पितरी अमावस्याला हा काळा तिळाचा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ या आवर्जून टाकायचे आहेत. यानंतर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे. तांब्याचा नसेल तर स्टीलचा लोटा घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. पांढरा फूल टाकायचा आहे. एक चमच्याभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे, नसेल तर हरकत नाही. असा एक लोटा जल जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला दोन्ही हाताने हे जल जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. दक्षिण दिशा ही यमाची पितरांची दिशा मानली जाते. जेव्हा आपण हे जल दक्षिण दिशेला अर्पण करत असतो तेव्हा पितृ आणि यमराज हे दोघेही प्रसन्न होत असतात. जेव्हा यमराज प्रसन्न होतात ते मृत्यू नंतर पितरांचा किंवा आपला प्रवास जो आहे तर तो थांबत नसतो, तो सुरूच असतो. कोणत्या ना कोणत्या योनीमध्ये तो प्रवास हा त्यांना चालूच असतो. म्हणून त्यांचा प्रवास हा सुखाचा व्हावा यासाठी आपल्याला हे काळे तीळ जे आहे तर ते दक्षिण दिशेला अर्पण करायचे आहे. जेव्हा हे काळे तीळ अर्पण करतो तेव्हा आपले पितृ जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होतात आणि देवी देवतापेक्षाही पितरांचा आशीर्वाद आपल्यावर असणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरावरती पितृ नाराज असतात त्या घरामध्ये जर तुम्ही कितीही देवांची सेवा उपासना केली तरीही देवदेवता हे प्रसन्न होत नाहीत. म्हणून पितृ प्रसन्न असतील तरच देवी देवता हे प्रसन्न होतात. म्हणून आपल्याला हे काळे तीळ जे आहे तर ते आवर्जून सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दक्षिण दिशेला आवर्जून अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर पुढचा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घराच्या उजव्या बाजूला आजूबाजूला पिंपळाचं वृक्ष असेल, छोटं असेल, मोठं असेल, कोणतंही वृक्ष असेल तर त्या वृक्षाखाली सुद्धा तुम्हाला काळे तीळ हे आवर्जून अर्पण करायचे आहेत. कारण या वृक्षामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मीसोबतच आपले पितरसुद्धा निवास करत असतात. हे पितरांचे स्थान मानले जाते आणि पिंपळ वृक्ष हे सर्वश्रेष्ठ आणि पवित्र वृक्ष मानले जाते. म्हणून तुम्हाला या सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. त्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत, फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. पणती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, त्याचमध्ये चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि मोहरीचा तेल घ्यायचं आहे. हे जल आपण हा दिवा घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे.
तिथे गेल्यानंतर हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आवर्जून घालायचे आहेत आणि हे जल तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहेत. अर्पण करताना ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून पितरांचे स्मरण करायचे आहे. तुमच्या पितरांची नावे तुम्हाला माहीत असेल तर त्यांची नावे घ्यायची आहेत, नसेल तर फक्त ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून त्यांची क्षमा याचना करायची आहे. त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला घ्यायचा आहे. उपाय करत असताना चुकूनही तुमचा स्पर्श हा पिंपळ वृक्षाला होणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण पितृपक्षामध्ये पिंपळ वृक्षाला स्पर्श करू नये असे म्हटले जाते. फक्त शनिवारी पिंपळ वृक्षाला स्पर्श केला जातो, म्हणून तुम्हाला या वृक्षाला स्पर्श न करताच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कोण करू शकतो तर बघा, घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषाने हा उपाय केला तर अतिशय उत्तम. त्यांना शक्य नसेल तर घरातील स्त्रियांनी सुद्धा हे उपाय केले तरी चालेल. आता जर तुमच्या आई वडील हयात नाहीत, मग घरामध्ये दोन भाऊ आहेत तर दोघेही भावांनी हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत, कारण आपल्या आई वडिलांची जी संपत्ती असेल तर दोघेही भावांनी भेटलेली असते, त्यामुळे त्या दोघांनीही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. असं नाही की मग मोठा आहे मोठ्यानेच हा उपाय करायचा, घरातील लहान भावाने हा उपाय करू नका, असं अजिबात नाही. दोन्ही भावाने हा उपाय जे आहे तर ते करायचे आहेत, कारण पितृदोष जो आहे तर तो फक्त एकालाच नाही तर दोघांनाही लागत असतो. जर पितृपक्षातील पंधरवाड्यामध्ये तुमच्या घरातील कर्ता पुरुष असेल किंवा कर्ती स्त्री असेल तर त्या स्त्रीने रोज जेवण करताना, पुरुषाने जेवण करताना एक घास आपल्या पितरांसाठी ठेवत नसाल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आवर्जून जेवण करताना एक घास आपल्या पितरांसाठी बाजूला काढून ठेवायचा आहे. पितृपक्षातील अमावस्येच्या दिवशी 5 लाल फुले आणि 5 प्रज्वलित केलेले कणकीचे दिवे वाहत्या नदीच्या किंवा तलावाच्या किंवा विहिरीच्या पाण्यात सोडल्याने धनाच्या प्राप्तीचे प्रबळ योग बनतात. घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विशेष जागा म्हणजे घरातील स्वयंपाकघर, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये आपण शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ शिजवत असतो. एखाद्याच्या घरी मांसाहार पदार्थ शिजत नसतात, पण त्यांनीही हा उपाय आवर्जून करायचा आहे. ज्यावेळेस आपल्या अमावस्या येईल तेव्हा गॅस, किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छ झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावे. हळद ही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू धर्मात तसेच वास्तुशास्त्रात शुभचिन्ह मानले जाते. त्यामुळे आपल्या घरात शांतता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तसेच किचन स्वच्छ केल्यानंतर किचनची पूजा मनोभावे करावी. त्याला हळदी कुंकू एक फूल अर्पण करून तिथे मातीची पंती लावावी. थोडा वेळ पंती तिथेच ठेवून पूजा केल्यानंतर पंती स्वयंपाकघरातून घराच्या बाहेर लावावी. हा उपाय रोज जमत नसेल तर अमावस्येच्या दिवशी तरी हा उपाय आवर्जून करावा. घरातील मुख्य स्त्रीने, महिलेने दररोज पहाटे उठून नित्यक्रम आटपून तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, तसेच आपल्या पितरांचे स्वागतसुद्धा होते. जी लक्ष्मीची बहीण दरिद्रता आहे ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही, त्यामुळे घरातील संपूर्ण दरिद्रता नष्ट होऊन घरात भरभराटी येते. हा उपाय साधा आणि सोपा आहे, पण खूप प्रभावशाली आहे. त्याचबरोबर या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तिळाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर ते 12 रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्र 12 ते 1 वाजेपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहे. त्यामुळे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. यामुळे आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना काही नजरदोष लागलेली असेल किंवा बाहेरची नजर बाधा झालेली असेल किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे जे काही उपाय आपण करतो तर ते खूप प्रभावशाली ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतो. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादी वाहती नदी असेल, पवित्र तीर्थक्षेत्र असेल तर तिथे तुम्हाला एक मूठभर काळे तीळ जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हे तीळ पितरांना अर्पण करावे, कारण पितरांचा वास हा पाण्याच्या ठिकाणी असतो. असे म्हणतात की पाणी पिण्यासाठी ते नदी, विहीर, तलाव अशा ठिकाणी पाण्याजवळ येत असतात आणि म्हणून जर आपण वाहत्या पाण्यामध्ये हे तीळ विसर्जित केले, अर्पण केले तर पितर हे प्रसन्न होत असतात. आणि काळे तीळ यमराजाला खूप प्रिय आहे. ज्या पितरांना यमा संसारामध्ये त्रास होतो त्यांना यमापासून आराम मिळत असतो आणि पूर्वज देखील प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. पितृदोष आहे तो संत पितरांच्या शांतीमुळे होत असतो. म्हणजेच पितृपक्षामध्ये त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान किंवा इतर विधी आपण केले नाही तर त्यामुळे आपल्याला पितृदोष हा लागत असतो, ज्यामुळे व्यक्तीचं जीवन हे जे आहे तर ते विस्कळीत होते आणि त्यांची प्रगती पूर्णपणे थांबत असते. त्यामुळे सर्वप्रथम तिळाचे उपाय केल्याने तुमचे सर्व दुःख दूर होतील आणि तुमचे नशीब बदलू लागेल. तसेच तुमच्या घराची, मुलांची, पतीची देखील अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या सुरू होत्या किंवा मुलांच्या संबंधित काही समस्या सुरू होत्या तर त्या सर्व प्रकारच्या समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा या उपायाने दूर होतील. जे उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत तर अत्यंत प्रभावी आणि सात्विक असे उपाय आहेत. तुमच्यातून तुम्हाला असे जमतील त्या पद्धतीने ते उपाय करू शकतात. त्यामुळे प्रत्येकाने उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहेत. म्हणून प्रत्येक घरामध्ये हे उपाय केले गेले पाहिजे. तर मैत्रिणींनो, सर्वपित्री अमावस्या ही वर्षातून फक्त एकदाच येत असते आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला मिळालेली एक अतिशय संधी महत्त्वाची आहे. त्यामुळे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे उपाय आवर्जून करून आपल्या पितरांना प्रसन्न करून पितृदोषपासून मुक्तता मिळवा. तसेच पितरांना मोक्ष प्राप्त करण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम महालक्ष्मी नमः टाईप करा. धन्यवाद.